कारगिल युद्धासारख्या घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी भारत देशाच्या सीमेवर सर्व सैनिक सज्ज आहेत. पण देशातील देशद्रोही प्रवृत्तीविरुद्ध लढा देण्यासाठी आणि देशांतर्गत रक्षणासाठी देशातील प्रत्येकाने सैनिकांप्रमाणे काम करावे, असे प्रतिपादन जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष तथा सद्गुरू श्री ओम हवा मल्लीनाथ महाराजांनी केले. शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी बीदर शहराजवळील रिंग रोड नौबाद क्रॉस येथे जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष तथा सद्गुरू परमपूज्य श्री हवा मल्लीनाथ महाराज निरगुडी यांच्या दिव्य सानिध्यात कारगिल विजय दिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी महाराज म्हणाले, सैनिक आणि शेतकरी हे देशाचे दोन डोळे आहेत. सैनिक देशाचे रक्षण करण्यासाठी चोवीस तास काम करतात, म्हणून आपण सर्वजण येथे शांततापूर्ण जीवन जगत आहोत. प्रत्येकाला सैनिकांचा अभिमान असायला हवा. देशातील प्रत्येकाने सैनिक म्हणून देशांतर्गत काम करावे. देशभक्तीचे धडे शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करावे. जर आपण देशाचे रक्षण केले तर देश आपले रक्षण करेल, म्हणून प्रत्येकाने आधी देशाची पूजा करावी, असा सल्ला यावेळी देण्यात आला. याप्रसंगी जय भारत सेवा समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते वैजनाथ झळकी, ज्येष्ठ पत्रकार सदानंद जोशी यांची भाषणे झाली. समितीचे ज्येष्ठ सदस्य निवृत्त पोलीस अधिकारी गुरुसिद्धप्पा बेनंकल्ली, भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संतोष रेड्डी, जेडीएस युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राज कडाल, विरेश स्वामी, शरणू पाटील, पुष्पक जाधव आदी उपस्थित होते. समिती भालकी तालुका अध्यक्ष पप्पू पाटील खानापुरा यांनी स्वागत आणि सत्कार केला. कार्यक्रमापूर्वी सिक्कीममध्ये शहीद झालेल्या कमलानगर तालुक्यातील कोराळा गावातील योद्धा अनिला यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी कारगिल युद्धात सेवा बजावणाऱ्या सैनिकांना गुलाब पुष्पवृष्टी करून सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी महाराजांनी हजारो देशबांधवांना कारगिल विजय दिवशी गोड मोसंबीचे ज्यूस प्रसाद म्हणून वाटप केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.